काल रात्री मी उद्या म्हणजेच आजच्या कामाचं नियोजन करून झोपलो. सकाळी मी झोपेतून उठलो आणि आजची कामे लवकर लवकर करायची म्हणून आवरायला लागलो. तितक्यात आमचे मोठे बंधू शिवाजी खरात यांचा कॉल आला. मी म्हटलं, बोला राजे. तर राजे म्हणाले, काही बी कर पण आजच्या दिवस शिपायला चाल, अर्थात फवारणी करायला चाल. मला जरा आश्चर्याचा धक्का बसला. म्हटलं, तू माझी मजाक करतोय का? तर तो गंभीर होत म्हणाला, मी खूप शोधलं पण कोणीच फवारणीला हो म्हणत नाही. कसे बसे एक दोन एक दोघे ज्यांना शेतातलं काम येत नाही असे रोजदार बघितले, त्यांना नगदी पैसे दिले. पण आता एक माणूस ट्रॅक्टर आणि फवारणी यंत्राचा पीटीओ चालू बंद करायला पाहिजे. आता कुणीच मिळत नाही, तुला यावंच लागतं, नाही म्हणूच नको, ये. आता मी त्यांना लगेच हो बोललो. फोन ठेवला आणि विचार केला की खरंच ही समस्या किती गंभीर होत चालली आहे. सरकार भीकमांग्या योजनांचा पाऊस पाडून लोकांना आर्थिक विकलांग बनवत आहे, म्हणून लोक रोजानं कामाला येत नाहीत. ज्या शेतात आपण सोयाबीन फवारणी करायला चाललो त्या सोयाबीनला भाव नाही. पाच एकरात जितके सोयाबीनचं उत्पन्न होतं तितके एक रोजदार पाच महिन्यात कुठल्याही प्रकारची शेती आणि आर्थिक गुंतवणूक न करता कमवू शकतो. विचार करायला गेलो तर खूप जास्त विदारक हे सर्व चित्र आहे आणि मी माझा विचार थांबवला. मग काय, आजची कामं स्थगित करून शिवाभाऊ सोबत गेलो. सोयाबीनला तिसरी आणि शेवटची फवारणी त्याला घ्यायची होती. त्यानं मला विचारलं होतं, त्यानुसार मी सांगितलं होतं त्याला की प्रादुर्भाव कसा आहे. तो बोलला प्रादुर्भाव दिसतच नाही आळी कुठं काही. मग कोराजन, अँप्लिगो यांना फाटा देत आम्ही आपल्या सर्वांचंच फेवरेट असलेलं गॅस पॉयझन प्रोपेक्स सुपर, त्यासोबत एक बायोपेस्टिसाइड आता मार्केटमध्ये आलंय नवीन क्रॅश गोल्ड नावाचं, तर त्याचा वापर केला. आणि म्हणजे क्रॅश गोल्ड आणि प्रोपेक्स सुपर असं आळीनाशक आपण कॉम्बिनेशन तयार केलं. त्यानंतर बुरशीनाशकामध्ये पंधरा ते वीस ग्रॅम हारू घेतलं, ज्याच्यामध्ये टेबुकोनाझोल प्लस सल्फर हा घटक आहे. फवारणी करत असताना आता दोन घंटे झाले होते, फवारणी सुरू होती आणि एक गडी होता. त्या गड्याला शिवाभाऊ बोलले होते की बाबा तुला दोनशे रुपये नगदी देतो. त्याला नगदी दोनशे रुपये दिले आणि त्याला शेतामध्ये आणलं आणि म्हटलं की दोनच घंट्यात फवारणी होते. आता दोन घंटे झाले होते ना, अर्ध्या तासाचं फवारणी राहिलं, परंतु तो मोठा आडील गडी, तो म्हटला दोन घंटे झाले, मी थांबत नाही, तुम्हाला काय काशी करायची ती करा, मला बाकीचं माहीत नाही. पैसे नगदी घेतलेले होते आणि तो निघून गेला. कारण तो थोडा, आता सांगायचं म्हणजे तो अर्धवटरा होता, थोडा मुडी होता. आता चांगले कामाला येत नाही म्हणून असे न्यावं लागतात. आता फवारणी करत असताना सोयाबीन किती वाढली तुम्ही बघू शकता. आता फवारणी म्हणजे सोयाबीन वाढण्याचे कारण काय आहेत, तर पहिलं म्हणजे दोन ओळीतल्या मधातलं अंतर कमी असू शकतं. त्यानंतर तो आता यांचा जो आहे तो कपाशीचा बिवड आहे. त्यानंतर जे पी जी आर आहेत प्लांट ग्रोथ रेग्युलेटर यांचा योग्य वेळी फवारा न घेणं इत्यादी कारणामुळे सोयाबीनची अतिरिक्त वाढ होते. अशा पद्धतीनं लेबर प्रॉब्लेमला शेतकऱ्यांना फेस करावं लागतंय. तुमच्याकडे काय परिस्थिती आहे? अशीच आहे की यापेक्षा भयान आहे की तुमच्याकडे लेबर भेटतात? हे जरा कमेंट्समध्ये सांगा.
शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil.